नमस्कार, Zakaas Recipes तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत दोन किलो कैऱ्यांपासून वर्षभर टिकणारे कैरीचे लोणचे. कैरीचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी लोणच्याच्या दोन किलो एवढ्या कैऱ्या घेतलेल्या आहे. इथे आपल्याला लोणच्याच्या कैरीचाच वापर करायचा आहे. कैऱ्या घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याचबरोबर कोरड्या करून घ्यायच्या आहे. आणि कैरी घेताना आपल्याला कडकच कैरी घ्यायची आहे, नरम कैरी अजिबात घ्यायची नाही. त्यानंतर हे कैरीचे देठ आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि घरच्या घरी अथवा बाजारातनं ही कैरी कट करून आणायची आहे. तुम्हाला हव्या त्या साईजची तुम्ही ही कैरी कट करून आणू शकतात. घरी आता कैरी आणल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे मीठ घालून घेतलेले आहे, त्याचबरोबर एक ते सव्वा चमचा यामध्ये हळद घातलेली आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आता हळद आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचे काम करते, त्याचबरोबर कैरीची चवसुद्धा यामुळे वाढते. हे सर्व आता मिक्स करून झाल्यानंतर एखादा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर आपल्याला या कैऱ्या घालून घ्यायच्या आहे. हळद मीठ लावल्यामुळे लोणच्याच्या या कैऱ्यांची चव तर वाढतेच, त्याचबरोबर यामध्ये जो खूप जास्त प्रमाणात आंबटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. तर तो कसा कमी होतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्व कैऱ्या मी इथे ओढणीमध्ये घालून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर या कैऱ्यांची मी एक पिरचुंडी बांधून घेतलेली आहे. म्हणजेच हे सर्व कैऱ्या मी या ओढणीमध्ये बांधून घेतलेल्या आहे. आता जर हे ओढणी जी आहे तर ती लटकवण्यासाठी तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही एखाद्या टेबलला किंवा खुर्चीला सुद्धा ही पिरचुंडी लटकून ठेवू शकता, अथवा जर तुमच्याकडे अशी सोय नसेल तर अशा वेळेस तुम्ही ही पिरचुंडी एखाद्या चाळणीवर ठेवायची आहे, कारण की मीठ आणि हळद लावल्यामुळे या कैऱ्यांना पाणी सुटणार आहे आणि यातले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते निघून जायला हवे. यासाठी आपल्याला या कैऱ्या ज्या आहेत त्या एखाद्या चाळणीवर ठेवायच्या आहे. पण इथे माझ्याजवळ टेबल होता म्हणून मी अशा पद्धतीने ही जी ओढणी आहे तर टेबलला बांधून घेतलेली आहे. रात्रभर ही ओढणी मी या टेबलला अशीच अडकवून ठेवणार आहे आणि त्या ओढणीच्या खाली मी इथे ताट ठेवलेलं आहे, म्हणजे आंबट पाणी जे आहे तर ते यामध्ये जमा होईल. आता सकाळी उठून बघितल्यावर तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीचं कैरीचं आंबट पाणी हे जमा झालेलं आहे. आता यानंतर आपण ही जी ओढणी टेबलला अडकवलेली आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि यातल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या एखाद्या कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित अशा पसरवून पूर्णपणे वाळवून घ्यायची आहे. आता आपण या कैरीच्या ज्या फोडी आहेत तर त्याला मीठ आणि हळद लावलेली होती, त्यामुळे याला ओलसरपणा आलेला आहे आणि आता आपल्याला हा ओलसरपणा पूर्ण निघून जावा यासाठीच या कैरीच्या फोडी अशा पद्धतीने वाळवायचे आहे. तर इथे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपल्याला कैरीची जी पाठीकडची बाजू आहे तर ती खाली ठेवायची आहे आणि वरची बाजू अशा पद्धतीने ठेवून ह्या कैरीच्या फोडी वाळवून घ्यायच्या आहे. कैरीच्या फोडी ह्या वाळत आहेत तोपर्यंत दुसऱ्या बाजूला इथे मी अर्धा किलो तेल गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्याचबरोबर ज्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचे घालायचे आहे ती बरणीसुद्धा स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. आता आपण लोणच्याचा मसाला हा तयार करणार आहोत, पण आज मी तुम्हाला कपाच्या मेजरमेंटने सर्व मसाले कसे घ्यायचे ते सांगणार आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मी याचे वजनी प्रमाणसुद्धा तुम्हाला देणार आहे. तर सर्वात आधी इथे मी एक कप एवढे मीठ घेतलेले आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये हे मीठ मी व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहे. आता यामध्ये मी घालून घेणार आहे मोहरीची डाळ. तर इथे मी एक कप मोहरीची डाळ अशा पद्धतीने पसरवून घेतलेली आहे आणि त्यानंतर दुसरा कप जो आहे तर त्यातली अर्धी डाळ मी ताटामध्ये घालून घेणार आहे आणि अर्धी जी डाळ आहे तर ती मिक्सरमधून हलकीशी फिरवून घेणार आहे. म्हणजेच काय, तर इथे मी मोहरीची डाळ ही दोन कप एवढी घेतलेली आहे. आता ही सुद्धा मी व्यवस्थित अशी पसरवून घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणत असतील की ही अशी काय डिझाईन करायचं चाललेले आहे, तर तसं काहीच नाही. आपण इथे हे मसाले अगदी व्यवस्थित असे पसरवून घेणार आहे, म्हणजे यावर आपल्याला तेलसुद्धा अगदी व्यवस्थित घालता येईल. त्यानंतर यामध्ये अर्धा कप एवढे मी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर दोन चमचे इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते आहे, ज्यामुळे लोणच्याला रंग हा खूप छान येणार आहे. आता इथे लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार वाढवूसुद्धा शकता अथवा कमीसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण ही मिरचीसुद्धा व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आणि त्यातच मी घालून घेणार आहे अर्धा कप एवढा तयार लोणच्याचा मसाला. इथे मी तयार लोणच्याचा मसाला वापरलेला आहे म्हणून लाल मिरचीचे प्रमाण थोडेसे कमी घेतलेले आहे. लोणच्याचा मसाला घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हा असा लोणच्याचा मसाला घातल्यामुळे लोणच्याची चव ही अजूनच वाढणार आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे एवढी हळद घालणार आहे. आता आपण अगोदरसुद्धा कैऱ्यांना हळद आणि मीठ लावून घेतलेले होते, त्यामुळे मी इथे फक्त दोन चमचेच हळद ही घालून घेतलेली आहे. आणि यानंतर आता आपण यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर खडा हिंग असेल तर तो भाजून त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, पण इथे मी तयार हिंग पावडर घेतलेली आहे तर ती मी दोन चमचे घातलेली आहे. खड्या मसाल्यांमध्ये इथे मी चार लवंगा आणि चार मिरे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी पाव कप एवढी बडीशोप घेतलेली आहे. ही बडीशोप मी कच्चीच घेतलेली आहे आणि मिक्सरमधून आपल्याला हे सर्व जाडसर असे दळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे जाडसर दळलेले सुद्धा मिश्रण आपण या ताटामध्ये व्यवस्थित असे पसरवून घेणार आहोत. त्यातच सर्वात शेवटी मी अर्धा चमचा मेथीदाणे घालून घेतलेले आहे. खूप जास्त आपल्याला मेथीदाणे घालायची गरज नाही, नाहीतर लोणच्याला हलकासा कडवटपणा येऊ शकतो. दुसऱ्या बाजूला तेलसुद्धा पूर्ण अगदी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते हलकेसे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे.
लक्षात ठेवा, आपल्याला तेल गरम करताना हलकासा त्यामधून धूर निघायला हवा. आणि आपल्याला आता या सर्व मसाल्यांवर तेल घालताना पहिल्यांदा किंचित मोहरीची डाळ ही आपल्याला त्यामध्ये घालून चेक करायची आहे. मोहरीची डाळ ही छान अशी तडतडली पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे तेल गरम असायला हवे. त्यापेक्षा जास्त गरमही असायला नको आणि जास्त थंडही असायला नको. जास्त कडकडीत तेल जर आपण हे मसाल्यांवर घातले तर मसाले जळू शकतात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला तेल घातल्यावर अशा पद्धतीचे बुडबुडे यायला हवे, इतपतच तेल आपले हे गरम असायला हवे. सर्वात आधी मोहरीच्या डाळीवर व इतर मसाल्यांवर हे तेल घालून घ्यायचे आहे. तोपर्यंत हे तेल हलकेसे थंड व्हायला सुरुवात होते. मग आपल्याला सर्वात शेवटी जे पावडरचे मसाले आहे म्हणजेच लाल मिरची पावडर, हळद, हिंग यावर हे तेल घालून घ्यायचे आहे, म्हणजे हे मसाले अजिबात जळणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकतात मी थोडे थोडे करून हे तेल सर्व मसाल्यांवर घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला हे अगदी व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. आता मी अर्धा किलो तेल इथे घेतलेले होते, त्यापैकी थोडेसे तेल मी शिल्लक ठेवलेले आहे. त्या तेलाचा वापर मी सर्वात शेवटी लोणचे घालून झाल्यावर त्यावर करणार आहे. आता आपल्याला हा जो लोणच्याचा खार म्हणजेच हा लोणच्याचा जो मसाला केलेला आहे तर तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडी घालण्याची अजिबात घाई करायची नाही, कारण की थोडा जरी हा मसाला गरम असला तर या कैरीच्या फोडींना लगेचच पाणी सुटू शकते आणि अशा वेळेस तयार केलेले लोणचे हे लवकर खराब होऊ शकते. त्यासाठीच आपल्याला हा लोणच्याचा जो खार आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही फॅनखालीसुद्धा हा लोणच्याचा मसाला अथवा खार थंड करून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. दुसऱ्या बाजूला कैरीच्या ज्या फोडी आपण वाळण्यासाठी ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा पूर्णपणे वाळलेल्या आहे. हात लावून बघितले असता ओलसरपणा त्यामध्ये अजिबात जाणवत नाही, पण या छान अशा मऊसर आणि नरम झालेल्या आहे, कारण की आपण याला मीठ आणि हळद लावलेले होते. अशाच पद्धतीच्या फोडी आपल्याला इथे हवे आहे. जर तुम्हाला थोडे जरी ह्या कैरीच्या फोडी ओलसर वाटत असतील तर त्या तुम्ही अजून वाळवून घेऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला या कैरीच्या फोडींना हात लावून बघायचं आहे. जर हाताला तुम्हाला थोडे जरी पाणी लागले तर अजून थोडा वेळ या फोडी तुम्ही वाळवून घ्या आणि त्यानंतर ह्या कैरीच्या मसाल्यामध्ये ह्या फोडी आपल्याला व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे तयार लोणचे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर अशा वेळेस चिनी मातीच्या बरणीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण चिनी मातीची बरणी घेताना नक्कीच तुम्ही अगदी व्यवस्थित बघून ती बरणी घ्या. जर ही बरणी व्यवस्थित आतल्या बाजूने भाजली गेलेली नसेल आणि ती आपल्याला विकत घेताना ओळखता आली नाही तर अशा वेळेस ह्या बरणीमध्ये खूप जास्त प्रमाणात तेल शोषले जाते आणि कैरीच्या फोडी ह्या कोरड्या पडून अशा वेळेस लोणचे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी इथे काचेच्या बरणीचाच वापर केलेला आहे.
लोणचे बरणीत घालून झाल्यानंतर आपण जे बाजूला ठेवलेले तेल होते तर ते सर्व तेल आता ह्या लोणच्यावर घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथे हे लोणचे तयार करताना एक काळजी अशी घ्यायची आहे की आपण यामध्ये कोणतेही जे भांडे वापरणार आहोत तर ते अगदी आपल्याला स्वच्छ आणि कोरडे करून घ्यायचे आहे. कुठेही आपल्याला लोणचे तयार करताना पाण्याचा एक थेंबही वापर करायचा नाही. असे केल्यामुळे लोणचे हे वर्षभर सहजपणे टिकते. त्यानंतर आता आपल्याला ह्या बरणीला एखादा छान असा कॉटनचा स्वच्छ कपडा बांधून ठेवायचा आहे आणि अशी ही लोणच्याची बरणी आपल्याला स्वच्छ आणि कोरड्या जागी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आठवडाभर रोज हे लोणचे अगदी स्वच्छ आणि कोरड्या चमच्याने व्यवस्थित खालपासून वरपर्यंत हलवून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकतात या लोणच्यावर छान असे वरच्या बाजूने तेल जमा झालेले आहे. जर असे हे वरच्या बाजूने तेल जर जमा झाले नाही तर समजावे आपल्या लोणच्याला तेल थोडे कमी पडलेले आहे. अशा वेळेस तुम्ही तेल पूर्ण व्यवस्थित कडकडीत गरम करून पुन्हा थंड करून यामध्ये घालून घेऊ शकतात. आठवड्याभरात हे लोणचे छान असे मुरले जाते. तर मग तुम्ही वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा अशाच काही टिप्स लक्षात घेऊन असे हे चटकदार चवीचे चविष्ट असे लोणचे ह्या वर्षी नक्कीच तयार करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा.